सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना कडक कारवाई करण्यात यावी, तसेच देशमुखांच्या कुटुंबियांना कायमस्वरूपी संरक्षण देण्यात यावं, अशी मागणी अखिल भारतीय सरपंच परिषदेने केली. santosh deshmukhांना श्रद्धांजली वाहण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायती 9 जानेवारी रोजी बंद पाळतील, अशी माहिती सरपंच परिषदेने दिली. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची 9 डिसेंबर रोजी हत्या करण्यात आली. त्यानंतर सरपंच परिषदेने देशमुख कुटुंबियाची भेट घेतली. अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या शिष्टमंडळाने santosh deshmukh यांच्या परिवाराची सांत्वनपर भेट घेतली. santosh deshmukhांना श्रद्धांजली वाहण्यासाठी राज्यातील सर्व ग्रामपंचायती 9 जानेवारी या दिवशी बंद राहतील, अशी माहिती सरपंच परिषदेने अध्यक्ष जयंत पाटील यांनी केली. राज्यभरातले सरपंच मस्साजोगमधील घटनेमुळे हादरले आहेत. समाजसेवा करणे पाप आहे का, हा मोठा प्रश्न राज्यातल्या सरपंचांना पडला.
निश्चित फरा, आपण पाहू शकतो की काल जे आहे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये त्यांच्या देशमुख कुटुंबियांना सर्वच नेते मंडळांनी भेट दिली. त्यामध्ये 3 कॅबिनेट मंत्र्यांनी देखील या ठिकाणी भेट दिल्याचं पाहायला मिळालं. त्याबरोबर जर पाहिलं तर अखिल भारतीय सरपंच परिषदेने देखील santosh deshmukh यांच्या कुटुंबियांची भेट घेतलेली आहे, त्यांचं सांत्वन केलेलं आहे. आणि या ठिकाणावरनं येणाऱ्या 9 जानेवारीला महाराष्ट्रातल्या सर्व ग्रामपंचायती ज्या आहेत त्या एक दिवस बंद ठेवण्यात येणार आहे आणि त्यांचं जे काही कामकाज आहे ते देखील या दरम्यान बंद केलं जाणार आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण पाहू शकतो की 4 आरोपींना आतापर्यंत अटक करण्यात आलेली आहे. 3 आरोपी अद्यापही फरार आहेत, परंतु यातील मुख्य सूत्रधार जो आहे त्याला अटक केली जावी अशी आग्रही मागणी, आग्रही भूमिका जी आहे या ठिकाणी घेतली जात आहे. आणि याचाच पाठिंबा दर्शवत अखिल भारतीय सरपंच परिषदेने या ठिकाणी आपलं कामकाज जे आहे ते 9 जानेवारीला बंद ठेवण्याचं हे केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये अखिल भारतीय सरपंच परिषदेने ही भूमिका जी आहे ती घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. 3 कॅबिनेट मंत्र्यांनी या ठिकाणी भेट घेतलेली होती आणि यातील जे काही दोषी असतील त्यांना कठोर शासन होईल असं देखील सांगितलेलं आहे. परंतु याच दरम्यान जर पाहिलं तर सरपंच santosh deshmukh जे आहेत ते मस्साजोग गावचे सरपंच होते आणि याच पार्श्वभूमीवरती अखिल भारतीय सरपंच परिषदेने देखील त्या गावामध्ये जाऊन त्यांची कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. आणि जवळपास काल जे आहे ते 50हून अधिक सरपंच होते, विद्यमान सरपंच होते आणि या सर्व सरपंचांनी त्या ठिकाणी त्यांची भेट घेतली, सांत्वन केलेलं आहे आणि मोठा धीर देण्याचं काम जे आहे ते देशमुख कुटुंबियांना देण्यात आलं होतं. आणि 9 जानेवारीला हे जे कामकाज आहे ते बंद असणार आहे.
त्याचप्रमाणे त्यांच्या कुटुंबांना आर्थिक मदत शासनाने करावी अशी मागणी सरपंच परिषदेने केली. तसेच santosh deshmukhांच्या कुटुंबातील एक जणांना नोकरी शासकीय द्यावी आणि santosh deshmukh यांचं भव्य असं स्मारक या गावामध्ये उभा करावं अशी मागणी करण्यात आली.